सतीदेवीने आपल्या पूर्वजन्मात भगवान शिवांसाठी प्राणत्याग केला होता. सतीच्या विरहाने महादेव ध्यानस्थ झाले. संपूर्ण सृष्टी स्थिर झाली. देवतांना जाणवले की शिवशक्तीचे मिलन पुन्हा झाले तरच सृष्टीचा समतोल राखला जाईल. सतीदेवीने पार्वती रूपात राजा हिमवान आणि राणी मेनकेच्या पोटी जन्म घेतला. बालपणापासूनच पार्वतीला भगवान शिवांविषयी अपार भक्ती होती. तिने कठोर तपश्चर्या सुरू केली. अन्न पाणी त्यागून ऊन पावसात हिमालयात घोर तप करत तिने महादेवांना प्रसन्न केले. पार्वतीच्या तपश्चर्येने प्रभावित होऊन देवतांनी कामदेवाला शिवांना जागृत करण्यासाठी पाठवले. परंतु महादेवांनी तिसऱ्या नेत्राने कामदेवाला भस्म केले. तरीही पार्वतीने धैर्य सोडले नाही. अखेर भगवान शिवांनी पार्वतीची परीक्षा घ्यायचे ठरवले. साधूचे रूप धारण करून त्यांनी पार्वतीला विचारले, तो भस्मधारी वैरागी शिव तुला योग्य आहे का? पार्वतीने ठाम उत्तर दिले, माझे मन, प्राण आणि आत्मा फक्त शिवालाच अर्पण आहेत. पार्वतीच्या निष्ठेने प्रसन्न होऊन भगवान शिवांनी आपले खरे रूप प्रकट केले आणि विवाहास संमती दिली. विवाहासाठी भगवान शंकर वैरागी रूपात, अंगाला भस्म, गळ्यात सर्प आणि भोवती भूतगणांसह आले. त्यांना पाहून पार्वतीच्या आई मेनावती क्षणभर घाबरल्या, पण नारदांनी समजावले की हेच विश्वाचे स्वामी आहेत. विवाहाच्या दिवशी देव, ऋषी, गंधर्व, अप्सरा सर्वजण उपस्थित होते. भगवान विष्णूंनी कन्यादान केले. ब्रह्मदेवांनी विवाहविधी पार पाडला. महाशिवरात्रीच्या शुभ दिवशी शिवपार्वती विवाह संपन्न झाला. हा विवाह म्हणजे शिव आणि शक्तीचे, वैराग्य आणि प्रेमाचे, तपस्या आणि समर्पणाचे पवित्र मिलन आहे.